जास्त मिठाचे सरबत. स्वयंपाकघरात उत्साहात आवाज आला. आज स्पेशल पाहुणे येणार होते म्हणून ठरवलं झकास सरबत करायचं. एकदम थंडगार, ग्लासभर बर्फाचा थर आणि आतून गोडसर चव, मस्त छान. पण एवढ्यातच माझं लक्ष दुसरीकडे गेलं. सरबत करताना मी म्हणाले, जरा चव बघू. पहिला घोट घेतला आणि एकदम हे काय झालं? अरे देवा! तोंडात मीठ, पुन्हा मीठ अन् अजून मीठ! मी धावत डब्याकडे गेले आणि लक्षात आलं, मी साखरेऐवजी मीठ टाकलंय. पाहुणे दारात अन् ग्लास तयार. आता करावं काय? आई म्हणाली, सरबत आण लवकर. मग एक मार्ग सुचला मला. ग्लास बर्फाने भरला आणि वरून थोडं लिंबू घातलं. आणि तेवढ्यात मी म्हणाले, हे आहे आमचं खास सरबत. Detox salt lemon water. मिठाचं निंबू सरबत हेल्थसाठी किंवा तब्येतीसाठी खूप छान. पाहुणे घोट घेतला आणि म्हणाले, वा, अगदी आरोग्यदायी वाटतंय. थोडं स्ट्राँग आहे पण फ्रेश आहे. मी मनातच हसले अन् मनाला म्हणाले, हे तर खूपच खारं वाटतंय, जसं समुद्रातलं खारं पाणी अन् जिभेला खारं मीठ. त्या दिवसचा प्रसंग पाहून मी ठरवलं, मिठाचा व साखरेचा डबा अगदी वेगळा ठेवायचा आणि पाहुणे आले आधी डेमो टेस्टिंग करायचं. कारण एकदा सरबत चुकलं तरी किस्सा मात्र लोक सांगतात. अशा भन्नाट recipe साठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, गोडी कमी झाली तरी प्रसंग भारी होता.